मी सचिन मोहिते आणि माझे सर्व सहकारी आज आपण इथं सातारा तालुक्याच्या तहसील आणि प्रांत कार्यालयाच्या समोर उभे आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकाल, तिथं सेतू सुविधा केंद्र लिहिलेलं आहे. या दिवसामध्ये सगळ्यात जास्त गरजेचं कुठलं कार्यालय पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी असेल तर ते सेतू कार्यालय आहे. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी अशी जाणवते, आज कुठल्याही पालकाला किंवा त्याच्या पाल्याला शैक्षणिक कामासंदर्भात ज्या ज्या पद्धतीच्या दाखल्यांची गरज पडते असा कोणताही दाखला वेळेत या ठिकाणी आपल्याला लगेच उपलब्ध होत नाही. मग याचं नक्की कारण काय आहे? या कारणाची चौकशी करण्यासाठी संदर्भित प्रांत साहेब, संदर्भित तहसीलदार साहेब आणि संबंधित विभागाचे जे कोण अधिकारी आहेत या लोकांशी आम्ही संपर्क साधलेला आहे. संपर्क साधल्यानंतर असं लक्षात आलं की ते लोक याच्यामध्ये तांत्रिक अडचणींचा दाखला देत आहेत. बरं, ही एक वर्षाची समस्या आहे का? ही समस्या गेले कित्येक वर्ष याच पद्धतीने सुरू आहे. याच्यावरती शासनानं काहीतरी ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. आपण एवढं अद्ययावत तंत्रज्ञान असणारा देश आहे आणि सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे ही गोष्ट फार किरकोळ वाटते यासमोर. परंतु या किरकोळ गोष्टीमुळे पालकांचं फार मोठ्या स्वरूपात नुकसान होत आहे, पाल्यांचं फार मोठ्या स्वरूपात नुकसान होत आहे. याच्यावरती आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती आहे की शिक्षण विभागानं सद्यस्थितीमध्ये पालकांनी दाखले मिळावेत म्हणून जो काही अर्ज केला असेल आणि त्याच्या बदल्यात त्यांना जी काही पावती या विभागाकडून मिळाली असेल ती ग्राह्य धरून ठराविक मुदत पालकांना आणि पाल्यांना दिली गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या ठराविक मुदतीमध्ये संबंधित पालकांनी ते दाखले तिथं त्या विभागात जमा केले पाहिजेत. किमान ही तरी सुविधा शिक्षण विभागानं केली पाहिजे, अशी आम्ही जिल्हाधिकारी, प्रांत आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा आपल्या माध्यमातून विनंती करतोय की शिक्षण विभागाशी आपण संपर्क साधा. जर आपली अडचण आहे तर मग विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही यासाठी किमान शिक्षण संस्थांनी, शिक्षण संस्था चालकांनी आणि संबंधित विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबत सूट दिली पाहिजे. त्या पावत्या दाखल करून त्यांनी त्याच्यानंतर ठराविक मुदतीमध्ये ते दाखले सादर करून घेतले पाहिजेत. ही जर विनंती मान्य झाली नाही तर येत्या 8 दिवसात आमच्या संपूर्ण सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी एक वेगळं अभिनव आंदोलन नक्की करण्यात येईल आणि याची जबाबदारी पूर्णपणे या विभागाची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सातारा उपविभागीय अधिकारी आशिष बारकुल. मी सर्वांना आवाहन करतो की आत्ता आपल्या सेतू केंद्रामध्ये दाखल्यांसाठी खूप गर्दी होत आहे, त्याचबरोबर आवकही जास्त आहे.
मी आपल्या सर्वांना हे कळवू इच्छितो की आपल्या तालुक्यामध्ये महाई सेवा केंद्र आहेत, त्याचबरोबर CSC केंद्र आहेत. या ठिकाणी देखील दाखले आपल्याला मिळू शकतात आणि याबाबतची जी लिस्ट आहे ती आपण सेतू केंद्राच्या इथे देखील QR कोडद्वारे लावलेली आहे. आणि जर कोणी महाई सेवा केंद्र किंवा CSC सेंटरमधून जर कोण जास्त दराची मागणी करत असेल तर तत्काळ प्रशासनास कळवण्यात यावे, त्यांच्यावर नियमोचित आम्ही कारवाई करू, जेणेकरून जो लोड आहे तो सेतूचा जो लोड आहे तो कमी होईल आणि त्याच्या आपल्याला आपल्या गावामधून देखील आपल्याला दाखले मिळू शकतील. हेच माझे आपल्या सर्वांना आव्हान राहील.